सावज टप्प्यात आलेला आहे, काही दिवस थांबा. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा रोख नेमका कुणाकडे असा सवाल आता विचारला जातोय. कितीही काहीही करा, माझं काहीच होणार नसल्याचं देखील ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विरोधकांना सज्जड दम दिलाय. अशी एकही निवडणूक गेली नाहीये ज्यामध्ये माझ्यावर केसेस दाखल झाल्या नाहीत, त्यामुळे या केसेसची आता मला सवय झाली आहे. कोणी कितीही काळ्या बाहुल्या बांधल्या तरी माझं काही वाकडं होणार नाही असं जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे. तर आता सावज टप्प्यात आलेला आहे, थोडे दिवस थांबा असं म्हणत जयकुमार गोरे यांनी इशारा दिलेला आहे. मात्र त्यांचा रोख नेमका कुणाकडे आहे अशा चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागल्या आहेत.
आमदार तीन वेळा झालं, एक निवडणूक अशी झाली नाही की माझ्यावर केस झाली नाही. आम्हाला सवय आहे, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना केसीकडे बघत होते आता, पण निवडणूक आली जयकुमार गोरेवर केस दाखल झाली नाही असं कधी झालं नाही. अडवून अडवून गडी जमलं, अडवून अडवून गडी पडलं, पण कधी थांबलो नाही. किती अडवया, किती थांबा, किती थांबवायचा प्रयत्न करा, किती बाहुल्या बांधा, पण जोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता माऊली आहे तोपर्यंत जयकुमार गोरेचं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही. सावज टप्प्यात आल्याशिवाय मी कधी हात लावत नाही. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा.
Zee चोवीस तास.